नवीन वर्षात यू पी आय पेमेंट शेअर मार्केट रेशन कार्ड गाडीच्या पार्ट्सपासून ते अगदी सोन्या चांदीच्या दरापर्यंत अनेक गोष्टी महाग होणार आहेत ई पी एफ ओचा पेन्शनचा जो नवा नियम आहे तो देखील नवीन वर्षापासून लागू होणार आहे हव्यात आपण काय काय बदल होणार आहेत ग्राफिकच्या माध्यमातून नऊ बदल आहेत एकूण ई पी एफ ओचा पेन्शनसाठी नवा नियम लागू होणार आहे पेन्शनची रक्कम आता देशातल्या कोणत्याही बँक खात्यातून काढणं शक्य होणार आहे पेन्शनची रक्कम काढण्यासाठी आता अतिरिक्त व्हेरिफिकेशनची गरज लागणार नाही युपीआय वन टू थ्री पेची पेमेंट मर्यादा आता तीन पाच हजारांवरून दहा हजारांवर केली स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसले तरी देखील तुम्ही पेमेंट करणं शक्य होणार सेन्सेक्स सेन्सेक्स फिफ्टी आणि बँकेच्या मासिक एक्सपायरीमध्ये देखील बदल आहे बघा शेअर मार्केटच्या नियमांमध्ये देखील बदल आहे दर आठवड्याला शुक्रवारी नव्हे तर आता मंगळवारी एक्सपायरी होणार एन इंडेक्स इंडेक्सकडून निफ्टी फिफ्टी मंथली कॉन्ट्रॅक्टसाठी आता गुरुवारचा दिवस निश्चित व्हॉट्सअप बंद होणार कारण जुन्या ऑपरेटिंग सिस्टीमवर व्हॉट्सअप आता चालणार नाही सॅमसंग गॅलेक्सी एस थ्री सोनी एक्सपेरिया झेड एल जी नेक्सेस फोर एच टी सी वन सारख्या मोबाईलवर व्हॉट्सअप बंद असेल शेतकऱ्यांना देखील विना गॅरंटी दोन लाखांपर्यंत कर्ज मिळणाऱ्या बघा शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे मोठा बदल हा रेशन कार्डच्या नियमात देखील बदल आहे ई सी पद्धतीने आता शिधापत्रिका धारकांची ओळख पटवणार आहे काही लाख बनावट शिधापत्रिका आता रद्द होण्याची शक्यता आहे सोन्याचे दर देखील नवीन वर्षात पंच्याऐंशी हजारांपर्यंत जाण्याची शक्यता आहे बघा सोनं महागवण्याची शक्यता आहे गाड्या आणि पार्ट्स देखील महागणार आहेत बीएमडब्ल्यू मर्सिडीज बेन्स ऑडी आणि महिंद्राच्या गाड्या महागणार कुंदाई मारुती सुझुकीच्या गाड्यांमध्ये देखील पंचवीस हजारांपर्यंत वाढ होणार आहे बाईक आणि कारचे कार पार्ट्स देखील महाग होणार आहेत हँडबॅग आणि दहा लाखांपेक्षा जास्त किमतीच्या घड्याळांवर देखील एक टक्का टी सी एस टॅक्स लागणार आहे